मित्रांनो, या इथं आपण आज मौजे बरड, तालुका फलटण इथे आलेलो आहोत आदत महाराष्ट्र केसरी या मैदानात. आणि या मैदानात एक आपल्याला आदत बघायला मिळाला आहे, जो या सर्व मित्रांनी वाढवलेला आहे आणि आज आपण त्याचीच मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव काय,
नमस्कार दादा, माझं नाव तेजस नवनाथ गिरी, गाव सांगवी.
गाव कुठलं, आदतचं नाव काय आहे?
आदतचं नाव डीजे.
डीजे.
हा
किती महिन्याचं हे?
हा आता सध्या तेरा महिन्याचा आहे.
बर, ह्याचं कितवं मैदान आहे हे?
हा पहिलंच मैदान आहे दादा.
पहिलंच मैदान आहे.
हा पहिलंच.
कुठल्या गटात होता?
आता ह्या गटात होता एकोणीस मध्ये.
एकोणीस मध्ये. काय झालं एकोणीस ला?
आता थोडं टाकाटाकीमध्ये जरा गेलं नाही का थोड्यासाठी.
बर, कितव्या नंबरला राहिला?
आता आपल्या तिसऱ्या नंबरला राहिला.
तिसऱ्या नंबरला का?
हा
काय सांगाल, पहिल्याच मैदानात तिसऱ्या नंबरला राहिलाय,
हा सर, आनंद वाटतोय, कारण का आता मैदान अशी बघायला भेटत नाहीत का शक्यतो, आणि चांगलं मैदान आहे नाही का.
कारण आदतसाठी हा चांगला प्लॅटफॉर्म आहे.
हा प्लॅटफॉर्म चांगला आणि मैदान खूप मस्त छान आहे.
आज पैरा कोणाचा केलेला?
पैर आपले सरदार होता सर, सरदारच्या जोडीला होता.
सरदारच्या जोडीला होता का? बर, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
गाडीला ड्रायव्हर आपले संतोष ड्रायव्हर होते.
संतोष ड्रायव्हर बसलेलं.
हा ड्रायव्हर एक नंबर छान गाडी मारली.
काय सांगाल ड्रायव्हर बद्दल?
अं, निम्म्यापर्यंत सर आपली गाडी पुढे होती, पण जरा थोडं तोंडाला कमी झालं, जास्त होत.
म्हणजे तळ गाडीला जास्त मिळाला, पण जरा थोडं निकालाला कमी पडली.
हा कमी पडलं.
दादा, हे आदत खरेदी केलं की घरचंच आहे?
नाही नाही सर, आपल्या घरच्याच घ्यायचंय.
घरचंच घ्यायचंय का?
हा आपली सर म्हैसूर जाते.
कुठली जात म्हणायची ही? म्हैसूर मध्ये येत आहे का?
हा
बर, बैलगाड्याचा नाद कसा काय लागला?
अं, नाद असंच लागला होता सर, एकदा मैदानावर आलो होतो मित्रांसोबत आम्ही सगळे सगळे नाही का, तेव्हा असंच बघून बघून मग नाद लागला.
हा.
मग आम्ही सर्वांनी ठरवलं आपल्याला पण असा एक खोंड घ्यायचा म्हणून नाही का.
बर,
मग असं मै- मैत्रीमध्ये चर्चा करून आम्ही हा खोंड केला म्हणजे तयार आपल्या घरच्या गाईचा.
घरच्याच घ्यायचा तयार केला.
आणि पहिलेच मैदान आहे आपलं.
बर, ह्याचं घरी नियोजन कसं काय लावता?
नियोजन आता सगळे मित्र बसतो सोबत आम्ही.
हा.
हा मग नियोजन होतं सगळ्यांच्या सहमताने. सहमताने नियोजन झाल्यानंतर मग आम्ही बैल आणतो.
बर, आपला आदत आहे हा डावी खांदी का उजवी खांदी?
दोन्ही खांदे सर.
दोन्ही खांदी बोलतोय पब्लिकला पण.
हा पब्लिकला पब्लिकला जास्त पळतो.
बर बर, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तयार करताना तुम्ही चांगला तयार केलेला आहे त्याला.
चांगलं केलं.
आता ह्याचं रोजचं प्रॅक्टिस कसं घेता तुम्ही?
रोजचं सर आता प्रॅक्टिस म्हटलं तर अं, एक दिवसाड आम्ही ना पाच किलोमीटर चालवायला नेतो रोज चालवायला.
बर, एक दिवसाआड पाच किलोमीटर चालवायला. आणि ह्याचे फेरे वगैरे कुठं?
फेरे आमच्या इकडे आठ दिवसाला फेरे घेतो. आमच्या इकडे एक फाटे आहे सोमंथळी म्हणून, तिथं फाटे आहे, तिथं आम्ही फेरे घेतो बैलाचे.
हा. बर बर बर. दादा, आज जो पैरा तुम्ही केलेला सरदारचा, सरदार विषयी काय सांगाल?
सर एक नंबर छान बैल आहे, अतिशय तळातून गाडी एकदम पुढे होती, एकदम मस्त पळाला बैल आणि खूप छान वाटलं नाही का पहिल्याच.
सरदार कोणाचा आहे हा?
सरदार मालक आहेत आपले, अं, काय नाव आहे त्यांचं? निढळ निढळ निढळचे
निडळचे आहेत का? बर, अं, तुम्हाला काय वाटतंय, आज तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी उतरली का?
सर. पहिल्याच मैदान आणि एक नंबर गाडी पळाली म्हणजे नाही का,
पहिल्याच मैदानात तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी आली, याचा एक वेगळाच आनंद असतो.
आनंद आहे, छान वाटतंय सर मनाला.
बर, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न की आजकाल हे जे बैलगाडी क्षेत्र चाललंय ह्याच्यात पैऱ्याचं पैरा मिळणं अवघड जाते, मग हे पैरा कसा काय ठरवला तुम्ही?
अवघड होते सर. सर पैरा असंच बघत होतो मैदानमध्ये नाही का, तर त्यावेळेस आम्हाला माहित अं, मैदान बघत होतो त्यावेळेस काय झालं, आम्ही बघितलं होतं बैलाला नाही का, मग त्यावेळेस बघितलं, मग कॉन्टॅक्ट केलं त्यांच्याशी जरा, मग सरांशी बोललो, सर बोलले मग हा मग ह्या बरडचं मैदान आहे, मग त्याच्यामध्ये आपण नियोजन करू. मग असं नियोजन केलं आणि छान पळाली गाडी. मस्त,
बर, आज जे हे आदत महाराष्ट्र केसरी मैदान चाललंय, काय सांगाल मैदानाबद्दल?
एक नंबर मैदान आहे, एक छान मैदान आहे, अतिशय एक नंबर केलेलं आहे. वादत वासरांना खरंच पळायला एक नंबर मैदान.
दादा, आता तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात आलायच, तर डीजे कडून तुम्ही काय अपेक्षा ठेवल्यात की भविष्यात
तर अपेक्षा अपेक्षा तर एकच आहे सर, आपल्याला पुसेगाव हिंद केसरीचा मान पाहिजे, मान पाहिजे.
पुसेगाव हिंद केसरीचा मान पाहिजे? आता त्याची तयारी तुम्ही कशी करून घेणार?
तर आता तयारी तर आता बऱ्यापैकी चालली, पण अजून थोडासा कस देणार आहे तयारी, कारण का आपल्याला मान पाहिजेच तो, त्याच्यामुळे जास्त तयारी तर जास्तच करून घेणार आहे, एवढीच अपेक्षा आहे बैलाकडून, बाकी काय नाही.
बर दादा, आता कसं आहे, ह्या क्षेत्रात प्रत्येक बैल मालकाच्या मनात एक इच्छा असते की माझा बैल अमुक अमुक बैलाबरोबर पळावा, तर तसं तुम्हाला काय वाटतंय की तुमचा बैल कुणाच्या पैऱ्यात राहावा?
तर आमची एकच इच्छा आहे अशी, म्हणजे आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे, घरणिकीच्या राजासोबत आमचा बैल पळावा.
घरणिकीचा राजा, कारण गेल्या सात मैदानात सहा मैदानांचा मान करीन सातव्यांदा सुद्धा गुलालात आहे.
हा, एक नंबर गुलाला ते.
तर का तुम्हाला वाटतंय की घरणिकीच्या राजावरच का पळायचं?
कारण सर कारण सर पळ एक नंबर आहे बैलाचा आणि छान अतिशय उत्कृष्ट पळतो बैला, बैल म्हणजे नाही का कोण सोबत घेऊन पळतो त्याच्यामुळे, आणि पळ खूप छान आहे त्याचा, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या पैऱ्यात पळायची अशी इच्छा आहे सगळ्यांची.
बर बर. दादा, बैल मैदानात घेऊन यायचं म्हणलं की आपल्याला बऱ्याच सहकाऱ्यांची गरज लागते.
लागते.
आता तुमच्या बरोबर तुमचा मित्र परिवार भरपूर दिसतोय, काय सांगाल या सहकाऱ्यांबद्दल?
हा हा मित्र परिवार तर खूप खूप आहे सर, परंतु हा आता इकडे पेट्रोल पंपावरती कामाला असतो, नाद आहे त्याला, त्याच्यामुळे तो आलाय बघायला आपल्यासोबत. हा अभिमान आहे, हा कॉलेजला असतो, आज कॉलेजला सुट्टी टाकून तो आलाय इकडे, बुडवून मैदानात आलाय.
आज कॉलेज बुडवून मैदानात आहे.
हा तेजस आहे सर, हा आपण असंच असतो कामालाच आहे, तो- त्यांनी पण आज सुट्टी टाकली कामाला आणि शोरूम मध्ये तो आलाय आज.
बर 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 बर
हा यश आहे, हा पण कॉलेजला आहे, आज सगळ्यांनी सुट्ट्या टाकल्यात. तो संदेश आहे, हा विक्रम आहे, हाला तर जास्त नाद आहे म्हणजे नाही का, सकाळी उठल्यापासून सगळ्यांना फोन करायचे, सगळे उठवायचे, अं, स्वतः जेवत नाही पण सगळ्याला दुसऱ्याला आधी नाही का उठवून आणतो सगळ्यांना.
बर बर बर
हे गणेश गणेश शेठ काकडे आहेत, बैलाचे मालक आहेत.
बर
हा हा साहिल आहे, हा पण कामालाच आहे आज, म्हणजे दुधाच्या कंपनीत असतो आणि पण सुट्टी टाकून आज आलाय.
बर सगळे म्हणजे काम कॉलेज वगैरे करून करून हा नाद जोपासताय.
करूनच जोपासतायत.
बर. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. गणेश संजय काकडे.
बर, आता हा तुमचा पहिलाच बैल आहे.
हा पहिलाच बैल आहे.
हा, तर आज तुम्हाला मैदानात कसं वाटलं, कसा पळाला बैल?
एकदम भारी पळाला बैल. पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात चांगलं यश मिळालं.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे तो डीजे पळालाय.
एकच नंबर पळाला.
बर. दादा, तुम्ही ह्या क्षेत्रात यायच्या अगोदर काय करत होता?
या क्षेत्रात यायच्या अगोदर आपला डीजेचा व्यवसाय आहे.
डीजेचा का?
हा, डीजे.
त्याच्यामुळेच ह्या आदतचं नाव डीजे ठेवलं.
हा, म्हणून आदतचं नाव डीजे ठेवलं.
बर बर. कसं काय आलं ह्या क्षेत्रात आता?
ह्या क्षेत्रात यायचं म्हणजे असंच मित्रांच्या नादानं बघायला जाणं, हे आवडलं आपल्याला.
बर
आवडल्याच्या नंतर वाटलं की आपल्याला बी एक खोंड असावा, आपल्या घरच्याच गायचा खोंड मग आपण तयार केला.
बर बर. ह्याला इंजेक्शन भरलेली की पैदास केली काय घरच्या गायला?
नाही, पैदाच केली आपण.
पैदास केली का?
हा.
चालेल.
दादा, मालक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत डीजे कडून?
मालक म्हणून एकच अपेक्षा आहे याच्या कोणतं की हिंद केसरी व्हावा पुसेगावचा आणि घरणिकीच्या राजाबरोबर पळावा.
तुम्हाला सुद्धा घरणिकीच्या राजाबरोबर डीजेचा पायरा झालेला बघायचा आहे.
हा,
चालेल, तुम्हाला पुढच्या ब- वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Thank you.